महारुद्र सामाजिक व बहुउद्देशीय संस्था अमरावती माळी समाज संघटनाद्वारे चोवीस डिसेंबरला शेगाव नाका परिसर समीपस्थ अभियंता भवन येथे आयोजित अकराव्या माळी समाज वधूवर परिचय मेळावा कार्यक्रम पार पडला. आजच्या गतिमान व स्पर्धेच्या युगात प्रत्येक व्यक्ती आपले करिअर, नोकरी व व्यवसायात व्यस्त आहेत. त्यामुळे पूर्वीप्रमाणे समाजात सर्व स्तरावर सखोल परिचय होणे शक्य होत नाही. आजच्या काळात वधूवर परिचय मेळावा घेणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन आमदार सुलभा खोडके यांनी व्यक्त केलेत.
महारुद्र सामाजिक व बहुउद्देशीय संस्था अमरावती माळी समाज संघटनाद्वारे रविवारी दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शेगाव नाका परिसर समीपस्थ अभियंता भवन येथे आयोजित अकराव्या माळी समाज वधूवर परिचय मेळावा कार्यक्रम पार पडला. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाध्यक्ष म्हणून एसबीआयचे सेवानिवृत्त अधिकारी रमेश पंत काटोलकर उपस्थित होते, तर उद्घाटक म्हणून बांधकाम व्यावसायिक अभिजित बोबडे उपस्थित होते. यासोबतच प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर मोहनराव आंडे, संजयराव अकोलकर, प्रमोदराव घालनी, दिनेशराव देशमुख, डॉक्टर प्रकाश कनेर, राजश्री जठाळे, योगेश पवार, प्रकाश भुसकडे, शिवलाल ठाकुलकर, सचिन वानखडे, अशोक तायडे आदी उपस्थित होते. सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले व स्त्री शिक्षणाच्या प्रणोत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस अतिथींच्या हस्ते वंदन, पूजन, मालार्पण तसेच दीपप्रज्वलन करण्यात आले. याप्रसंगी अतिथी मान्यवरांच्या हस्ते सगाई मंगलम नामक उपवर वधू यांच्या परिचय पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. याप्रसंगी महारुद्र सामाजिक व बहुउद्देशीय संस्था व समस्त आयोजन समितीच्या वतीने आमदार सुलभा खोडके यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यासोबतच सर्व अतिथींचे सुद्धा यथोचित स्वागत करण्यात आले. या दरम्यान विवाह इच्छुक युवक युवतींनी आपल्या भावी जोडीदाराला घेऊन असलेल्या अपेक्षा व्यक्त करीत उपस्थितांसमक्ष स्वतःचा परिचय करून दिला. यासोबतच व्यासपीठावर उपस्थित अतिथी मान्यवरांच्या वतीने उपस्थितांना बहुमूल्य मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित आमंत्रित सदस्यांना सगाई मंगलम पुस्तकाचे वितरण करण्यात आले. मेळाव्यामुळे राज्यातील व सर्व जिल्ह्यातील जास्तीत जास्त वधूवरांची माहिती एकत्रितपणे व एकाच मंचावर एकाच ठिकाणी प्रत्यक्ष मिळते. त्यामुळे माळी समाज बांधवांचा वेळ, पैसा व श्रम वाचून कठीण कार्य सहजतेने होण्यास मदत होते. महारुद्र सामाजिक व बहुउद्देशीय संस्था अमरावतीच्या वतीने या मेळाव्याच्या आयोजनाकरिता पूर्वनियोजनापासून तर प्रत्यक्ष अंमलबजावणीपर्यंत केलेले कार्य उल्लेखनीय आहे. समाजाला एकत्रित आणून विचारांच्या संवादातून समाजाची जडणघडण अधिक प्रगल्भ होणार असल्याने निश्चितच हे समाजाच्या शैक्षणिक, सांस्कृतिक व सामाजिक विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरत आहे, असे प्रतिपादन आमदार सुलभा खोडके यांनी व्यक्त केले.
खरं म्हणजे आपली संतांची भूमी आहे.
आणि संतांच्या भूमीमध्ये आपण अमरावती जिल्हा आहे आणि याच्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असेल, गाडगे महाराज असेल, डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख असेल. आणि ह्या ठिकाणी यांचे जे काम आहे आपल्याला माहीत आहे की या ठिकाणी गाडगे महाराजांनी झाडू घेतला, तुकडोजी महाराजांनी खंजिरी घेतली आणि त्यासोबत भाऊसाहेब देशमुखांनी खडू घेतला आणि या ठिकाणी अनेक संस्था उभ्या केल्या. आणि त्या हे जे काम करत असताना महात्मा ज्योतिबा फुलेंचं काम, कारण कुठल्याही कामाची सुरुवात करायची म्हटलं तर हे अठराव्या शतकाच्या युगातली गोष्ट आहे. आता आपण तर एकविसाव्या शतकात आलेलो आहोत आणि त्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे केलं की त्या ठिकाणी समाजाची प्रगती झाली पाहिजे. आणि महात्मा ज्योतिबा फुलेंनी जेव्हा विचार केला नाही की मी कुठल्या समाजाचा आहे, त्यांनी मानव समाजाचा विचार केला की मानव समाजाचा आम्हाला विकास करायचा आहे. आणि मानव समाजामध्ये कोण आहे तर दोनच गट आहे, एक पुरुष आणि एक महिला. आणि एकट्या पुरुषाची प्रगती करून समाजाची प्रगती होणार नाही, म्हणून महिलांना सुद्धा त्या ठिकाणी प्रगतीच्या प्रवाहामध्ये आणलं पाहिजे, हे महात्मा ज्योतिबा फुलेंचं महत्त्वाचं योगदान आहे. आणि महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे केलं की काम करत असताना स्वतःच्या घरापासून सुरुवात केली आणि मा सावित्रीबाई फुले यांना शिकवलं, म्हणून मला आज या ठिकाणी अभिमानानं सांगावं वाटते की मा सावित्रीबाई फुले शिकवलं म्हणून आज आम्ही या ठिकाणी या पदावर उपस्थित आहे आणि आम्ही काम करू शकतो. कारण रथाची दोन्ही चाकं जेपर्यंत सोबत राहत नाही तेव्हापर्यंत रथ चालू शकत नाही. म्हणून महिला आणि पुरुषांची प्रगती ही सोबत झाली पाहिजे. महिला जर असेल तरच त्या ठिकाणी, पुरुष जर सोबत असेल तर त्या ठिकाणी प्रगती कुठे थांबत नाही, हे विचार आमचे आहेत. आणि या विचाराने आम्हाला देशाची, आमच्या समाजाची, मानव समाजाची आणि आपण ज्या समाजात हो, कारण जात ही तर नंतर लागलेली आहे. आपण तर जन्म घेतो, जन्म घेतल्यावर तर माहिती आहे का कोण कोणत्या जातीत आहे, परंतु या मानव समाजाचा विकास झाला पाहिजे हे असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, महात्मा ज्योतिबा फुले असेल, मा सावित्रीबाई फुले असेल किंवा अनेक अनेक आहे की त्यांनी जे काही आपल्या ठिकाणी दिलं आहे, संविधान दिले आहे, त्याच्यामध्ये हे सर्वच आहे ना की त्या ठिकाणी असणारा मानव आणि माणूस आणि महिला यांची प्रगती आणि सगळ्या समाजातील जो खालच्या घटकातला माणूस आहे त्याला सुद्धा या प्रगतीपथावर आणायची असेल तर त्या ठिकाणी आपण शिक्षण घेतलं पाहिजे. आणि शिक्षणाची खरी चव हे महात्मा ज्योतिबा फुलेंनी या ठिकाणी आणलं आणि सर्वांना समानतेचा अधिकार दिला. आज आपण बघतोय की या माध्यमातून आमची प्रगती होत आहे. मा मा सावित्रीबाई फुले शिकल्यामुळे आम्ही शिकलो, आज महिला आम्ही प्रगती पदावर जात आहे. प्रत्येक जण, प्रत्येक कुटुंब असं वाटतं की सगळ्यांना वाटतं की आपल्या कुटुंबाची प्रगती झाली पाहिजे. मुला मुलींना वाटते की आईवडिलांना वाटते की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे.